हॅलो, नमस्कार, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी मटन recipe पण दाखवणार आहे. आमच्या इकडं मटन कसं बनवतात. तर खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे, त्यामुळे इथं मसाले पण भरपूर आहेत. इथं 1 किलो जिरे होतं, तीळ 1 किलो घेतलंय आणि खोबरे 1.5 किलो घेतलेलं. तर हे असं सगळं 1-1 किलो घेतलंय, कारण मटन जे आहे तर ते जवळजवळ 20 ते 30 किलो असणार आहे. तर त्यासाठी सगळा मसाला बनवायचा होता. आणि इथं आमचं चाललंय खोबरं वगैरे कट करायचं. तर दोघी मिळून इथं खोबरं कट करत होतो आम्ही. तर खोबरं आधीच आदल्या रात्रीच कट करून ठेवत होतो, कारण लाईटचं एकतर भरोसा नव्हता, लाईट सारखी जात होती आणि सगळे झोपलेले इथं. आम्हाला 12 वाजता आमचं सगळं काम आवरल्यानंतर मग आम्ही चालू केलं होतं मसाले भाजायला आणि बारीक करून ठेवायला. तर एक वाजले आम्हाला झोपायला. मी आणि वहिनीच होतो, दोघी जणी इथं होतो. आणि विहीचे पप्पा पण आज उशिरा आलेले, कारण गावी आहे आम्ही, तर त्यामुळे ते आम्हाला घ्यायला आले होते आता. तर हे सगळं खोबरं, नंतर तीळ, जिरे आणि लसूण वगैरे काही भाजलं नाही, पण बाकीचं सगळं टोमॅटो वगैरे दुसऱ्या दिवशी आम्ही बारीक करणार होतो. तर बाकीचं रात्री जे सुकं खोबरं वगैरे सगळं होतं, सुकं मसाला, तो सगळा रात्री भाजून पूर्ण बारीक करून ठेवला मिक्सरवर. आणि आता इथं दुसऱ्या दिवशी आई भरडते इथं कण्या. तर ह्या कण्या ज्या आहेत तर त्या नैवेद्याला लागतात. तर कण्या बनवायसाठी इथं पूर्ण शाळू किंवा ज्वारी घ्यायची आणि अशी ती भरडायची जात्यावरती किंवा गिरणीत, आणि त्याचं भात बनवतो तर तसंच बनवायचं. तर आता दुसऱ्या दिवशी बघा राहिलेला मसाला बारीक करून घेते मी. इथं लाईटचं प्रॉब्लेम चालूच आहे. बरं झालं रात्री मसाला करून ठेवला. आज सकाळपासून लाईटचं ये जा ये जा चालूच होतं. तर आता लाईट होती तेवढ्या वेळात हे मी पटकन बारीक करून घेतला मसाला. तर ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण पेस्ट बनवायची होती आणि थोडंसं कोथिंबीर वगैरे. कोथिंबीर जास्त वापरत नाहीये, थोडीफारच वापरली ह्याच्यामध्ये. आणि कांदा जो होता तर तो भाजून घेतलाय आणि टोमॅटो बाहेर भाजायचं चाललं होतं चुलीवर, मसाला पूर्ण भाजून घेतला हे टोमॅटो आणि कांदा. पण टोमॅटो पण भाजून घेतलाय आणि कारण मसाला म्हणजे छान लागतो आणि आमटीमध्ये ती असं कचकच लागत नाही किंवा कच्चा वगैरे लागत नाही त्यामुळं. आता इकडं बाहेर चुलीवरती कण्या शिजवायला ठेवल्यात. म्हणजे मगाशी सांगितलं जे भरडलेले ज्वारीचं, तर त्याचा भात बनवायचा आहे आणि तो नैवेद्यासाठी लागतो. तर इकडं कांदा, नंतर टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट मी इथं बनवून घेतली पूर्ण.
आणि इथं कांदा टोमॅटो जास्त काही वापरलेलं नाही, एक दीड किलो असेल, पाहू शकताय तुम्ही प्रमाण त्याचं खूपच कमी आहे. सुकं मटण बनवणार त्याच्यात पण कांदा वगैरे जास्त टाकत नाही, कारण मग माझ्या भावाचं असं म्हणणं असतं की जास्त तो कांदा खाताना येतोय, त्यामुळे फक्त म्हणजे मटणाची क्वांटिटी जास्त पाहिजे, कांदा जास्त नको किंवा मसाला जास्त नको म्हणून. आणि हे आमटीत घालायचे मसाले आहेत सुक्या आणि दोन्ही रश्श्यामध्ये, पण त्याच्यामध्ये पण कांदा जास्त वापरत नाही कारण उन्हाचे दिवस आहेत आणि जास्त आपण कांदा वापरला भाजीत तर तो खराब होण्याची पण शक्यता असते, त्यामुळे कांदा जास्त वापरत नाही इकडं गावाकडं. मसाले सगळे बारीक केले मी आणि बरोबर नेमकी लाईट गेली बघा. तर रात्रीचं आणि आताचं पण टायमिंग व्यवस्थित झालं जुळलं, पूर्ण पाटी भरून मसाला झाला होता. आणि हे जे जत्रा जी नेमकी होती म्हणजे जो कार्यक्रम होता बोकड वगैरे द्यायचं देवाला, तर तो इकडं गावाचं मंदिर असतं ते त्याच्या बाहेर असं इथं चुली मांडलेल्या असतात आमच्या इकडं. आणि कोल्हापूर साईडला वगैरे बघाल तुम्ही तर असं हांड्यात तांब्याच्या हांड्यामध्येच मटण बनवतात. तर याची recipe मी मागच्या वर्षी पण शेअर केली होती तुम्हाला, यावर्षी पण थोडीफार दाखवते. यावर्षी मला काही व्हिडिओ म्हणजे नेमकं मुलं वगैरेच बनवतात, तर मला तर काही तिथं म्हणजे स्त्रियांना जास्त अलाउड नाही आहे मंदिराजवळ, तर तिथं जाता येत नाही, त्यामुळे त्यांनी जेवढा बनवलाय तेवढाच मी तुमच्यासोबत शेअर करते. पण प्रत्येकाची जत्रा अशी वेगवेगळी असते, म्हणजे ज्याचं म्हणजे जेवढं मटण वगैरे तर तेवढे असे हांडे असे असतात प्रत्येकाचे. तर आता आमचे दोन जत्रा होते, दोन बोकड होते, त्यामुळे दोन इथं हांडे होते. आता रस्सा वगैरे तयार झाला, आता नैवेद्य दाखवण्याची पद्धत जी आहे तर ती पण इथं वेगळी आहे. तर बघा कोणत्याही मंदिरात जर हे नॉनव्हेज वगैरे असेल नैवेद्य किंवा प्रथा असली ना, तर ते मंदिरात कधी नसतं, कधी पण बघा जे देवळाचे मंदिराचे रक्षक असतात तर त्यांनाच हे असतं, त्यामुळे हे मंदिरात नाही नेलं जात, बाहेरच नैवेद्य असं दाखवला जातो. तर आता इथं 5 भाकरी नैवेद्याला लागतात नेहमी, त्याच्यावरती जे थोडं काही असं हे नैवेद्याचं असतं तर ते मटण थोडं थोडं ठेवलं जातं. आणि पाचही दिशाला हे म्हणजे चारही दिशाला आणि जिथं आपण उभा आहे तर तिथं असं सगळीकडे नैवेद्य हे फिरून असं दाखवायचं. तर ही प्रथा आहे आमच्या गावची.
तर आमच्या गावची प्रथा आहे, जेवढ्या पण मुली आहेत लग्न झालेल्या तर त्यांना इथं बोकड जे आहे तर ती जत्रा वगैरे 3 वर्षातून एक वेळ करावी लागते. तर तेच आहे. आता माझ्या भावाची जी घरची घरातली होती तर त्याचा नैवेद्य दाखवून झाला आणि आता आमच्या जत्रेचा जो नैवेद्य आहे तर तो इथं दाखवत आहेत. तर ज्याची जत्रा आहे तर त्यांनी इथं पाहिजे आणि त्यांनी नैवेद्य दाखवताना लागतात. तर मंदिरात स्त्रियांनी नाही जरी म्हणजे घेतला किंवा जायची परमिशन नसली तरी इथं बाहेरच्या बाहेर आपण पाया पडू शकतो, दर्शन घेऊ शकतो. तर आता हेच नैवेद्य आता दाखवून घेतात. तर मिस्टरांनी आधी नैवेद्य दाखवून घेतला आणि मग मी इथं पाया पडून घेतलं. त्यानंतर बघा जो मंदिरामध्ये आहे ना रस्सा वगैरे बनवून घेतला तेव्हाच मटण शिजवून घेतलं ऑलरेडी. पण आता ते मटण जे आहे तर ते पूर्ण मटण वेगळं करतात आणि रस्सा वेगळा ठेवतात. आणि आता त्या मटणाचं सुक्कं मटण बनवायचं इथं फक्त. तर ते अंदाजे 20-30 किलो आहे मटण. तर इथं बघा कांदा जास्त नाही घातला, अंदाजे 2-3 किलोच कांदा इथं टाकला एवढ्या मटणासाठी फक्त. आणि आता पूर्ण कांदा बारीक चिरलाय, आता व्यवस्थित आता भाजून घ्यायचं, म्हणजे फोडणी दिल्यासारखंच थोडक्यात हे करणार आहे. मसाले वगैरे व्यवस्थित घालून घ्यायचे आणि मटण टाकले की मोस्टली 5 मिनिटच ठेवतात आणि लगेच बंद करतात, कारण चुलीवर एकतर जाळ जो आहे तर तो जास्त असतो, त्यामुळे पटकन शिजतंय काही असेल तर. तर ते इथं कांदा भाजत आलाय तोपर्यंत मसाला बघा, खोबरं, तीळ, जिरं जे रात्रीचा मसाला करून ठेवला होता तो वेगळा, आणि आता जे सकाळचे सुके जे ओले म्हणजे कांदा, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट ही एकत्र करून घेतली, पूर्ण एका पाटीत ठेवले असे मसाले, कारण जास्त असले की मग थोडं थोडं कुठे वेगवेगळं ठेवणार, त्यामुळे एकाच पाटीत असे एकत्र करून ठेवले हे.
आता कांदा बघा चांगला भाजत आलाय. आता हे जे मसाले आहेत तर ते इथंच सुके मसाले पण ह्याच्यातच टाकून मिक्स करून घेतलेत. याच्यात थोडासा एव्हरेस्टचा मसाला मिक्स केलाय, थोडीशी धनिया पावडर टाकली आणि जे लाल तिखट म्हणजे आपली जी कोल्हापुरी चटणी वगैरे आहे काळं तिखट, तर ते पण टाकून घेतले ह्याच्यातच. आणि सगळे मसाले आधी हाताने कालवून घेतले, ते सगळे सुका ओला सगळं एकत्र करून ठेवले. आणि आता हे मसाले आपल्याला टाकायचे ह्याच्यामध्ये डायरेक्ट. तर ते डायरेक्ट पातेल्यामध्ये ओतून द्यायचे. तर ह्याच्यामध्ये तेल वगैरे पण भरपूर लागतं बघा. तर जवळजवळ 15 किलोचा एक डबा आणलेला, तर तो सकाळपासून संपत आलाय पूर्ण. म्हणजे रश्श्यासाठी पण थोडंसं वापरलंय आणि आता सुक्या मटणासाठी पण थोडंसं. नंतर राईसची पण म्हणजे राईस पण बनवला होता, जे घरचेच तांदूळ होते, जिरा राईस बनवला होता. तर ते एवढे काय recipe मी तुम्हाला दाखवले नाही, कारण फजितीच झाली आज नेमकी अशी, म्हणजे ते पुढे सांगतेच मी. तर आता बघा तेल चांगलं कांदा तेलामध्ये भाजला की मग सगळा मसाला ह्याच्यात टाकून घेतलाय पूर्ण. आणि पूर्ण मसाल्याला तेल सुटेपर्यंत जसं आपण नेहमीचं भाज्या घरच्या बनवतो तर तसंच तेल सुटेपर्यंत पूर्ण हे भाजून घेतले मसाले. आणि सतत ढवळत राहायला लागतं बरं का, नाहीतर मग म्हणजे खाली चिटकणे करपण्याची शक्यता असते. कारण हे जास्त क्वांटिटी आहे आणि मगाशीच म्हटलं चुलीवर जास्त जाळ आहे, बघू शकते तुम्ही सगळ्या चारही बाजूनी लाकडं आहेत खालून, त्यामुळे जाळ भरपूर लागतोय. आणि आता हे थोडंसं जास्त मसाले वाटले तर थोडंसं असं सुक्कं म्हणजे करपल्यासारखं वाटायला लागल्यानंतर मग काय केलं ह्याच्यामध्ये, जी बाजूला बादली दिसते थोडीशी, तर रस्स्याचा जो कट असतो वरचं तेल तेल असतं, तर ते ह्याच्यात थोडंसं असं टाकतात, म्हणजे थोडंसं टेस्ट येण्यासाठी आणि करपत पण आहे, चांगले भाजले जातील मसाले त्यासाठी थोडंसं टाकतात. आणि अजून हे भाजून वगैरे घेतात. आता मीठ वगैरे हे प्रत्येकाचं म्हणजे जे नेहमी बनवतात ना मुलं किंवा माणसं ज्यांचं वयस्कर त्यांचं प्रमाण असतं, तर ते तेवढंच त्यांच्या अंदाजानं टाकतात आणि बरोबर बनवतात ते आणि छान पण होतं. तर माझ्या भावाला पण बनवायला येतं, तर तोच आता इथं टाकतोय सगळं प्रमाण वगैरे. तर बरेच जण होते इथं, सगळे मिळूनच असं बनवायला लागतं, कारण एकाने काय करणं शक्य नसतंय. तर आता हा रस्सा त्याच्यातला वरचा कट आहे तर तो ह्याच्यात टाकून घेते बघा.
मसाले ते भाजायला जवळजवळ अर्धा तास लागतोय बरं का. आणि मटण टाकलं की काय फक्त 5 मिनिटात तयार होते, पण मसाले भाजायलाच खूप वेळ लागतोय. तर चांगले मसाले भाजल्यात. आता ह्याच्यात फक्त मटण जेवढं आहे सगळं तेवढं टाकून घेतोय. आणि आता एक 5-10 मिनटं, 10 मिनटं पण आहे, 5-7 मिनटं ठेवतात आणि लगेच आता हे उतरवून द्यायचं. वरून फक्त ह्याच्यात थोडंसं मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कसोरी मेथी टाकली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकली फक्त. 3 वाजेपर्यंतच बघा सगळं मटण वगैरे बनवायला घेतलं होतं आणि झालं होतं ते आणि लवकर आवरलं होतं, पण भाकरी वगैरे बाजूलाच घालायच्या चालू होत्या आणि नेमकं बघा इकडं पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू झाला तर सगळंच मध्ये सोडावं लागलं. त्यामुळे इथून पुढचा व्हिडिओ मी काही कंटिन्यू नाही केला आणि एवढ्यातच सगळं म्हणजे भरपूर नुकसान झालं. भाकरी वगैरे तशाच ठेवायला लागल्या, मध्येच चूल वगैरे धुपत होती कारण मध्येच चुली सगळ्या भिजल्या त्यामुळे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा आणि पूर्ण मटनची recipe जर तुम्हाला पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनलवरती आहे आपल्या भरपूर.